या मुलाचं भविष्यात काहीच होऊ शकणार नाही असं शिक्षिका एका कुरळ्या केसांच्या ओबडधोबड कपडे घातलेल्या मुलाला रोज बडबडायची. पण तेच मूल भविष्यात इतकं मोठं झालं की मुलगा वेगळ्या कारणाने आणि शिक्षिका सुद्धा वेगळ्याच कारणाने जगात प्रसिद्ध झाली. तो मुलगा म्हणजे महान वैज्ञानिक Albert Einstein. Theory of रिलेटिव्हचा शोध लावल्यानंतर संपूर्ण जगाने त्यांना डोक्यावरच घेतलं. मात्र त्यांचा अखेरचा काळ सुद्धा तितकाच प्रेरणेने भरलेला राहिला. आइन्स्टाईन यांना जेव्हा आयुष्याच्या अखेरच्या काळात रुग्णालयात नेलं जात होतं तेव्हा त्यांना माहिती होतं की आता आपल्याजवळ फारसा वेळ उरलेला नाही. रुग्णालयात पोहोचल्यानंतर शहात्तर वर्षांच्या आइन्स्टाईन यांनी डॉक्टरांना सांगितलं की मला आता कोणत्याही मेडिकल आधाराची गरज नाही, मला जेव्हा वाटेल तेव्हा जाईन. बनावटी आयुष्य जगण्यात मला काही आनंद वाटत नाहीये. मी माझं काम पूर्ण केलंय, आता माझ्या जाण्याची वेळ आली आहे. अठरा एप्रिल एकोणीसशे पंचावन्न रोजी अल्बर्ट आइन्स्टाईन हा पृथ्वीवरचा महान माणूस जग सोडून गेला. त्यांच्या जाण्यानंतर सर्वाधिक मौल्यवान मानला गेला म्हणजे आइन्स्टाईन यांचा मेंदू. पण असेही म्हणतात की त्यांचा मेंदू चोरीला गेला होता. हीच रंजक गोष्ट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. अल्बर्ट आइन्स्टाईन आपल्या मृत्यूच्या एक दिवस आधीपर्यंतही इतके सक्रिय होते की ते इस्रायलच्या सातव्या वर्धापन दिनाच्या सन्मानार्थ एका भाषणावर काम करत होते. या दरम्यान अचानक पोटाच्या धमनीमध्ये अडचण निर्माण झाल्याने त्यांचा आकस्मिक मृत्यू झाला. आइन्स्टाईन यांच्या मृत्यूनंतर काही तासांनी त्यांचं पोस्टमार्टम करण्यात आलं. पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर थॉमस हार्वे यांनी त्यांचं पोस्टमार्टम केलं होतं. पण आपण चक्क अल्बर्ट आइन्स्टाईन यांचं पोस्टमार्टम करतोय यामुळे त्यांना राहावलं नाही आणि त्यांनी चक्क एक चुकीचा निर्णय घेतला. आइन्स्टाईन यांच्या कुटुंबियांच्या परवानगीशिवाय डॉक्टर हार्वे यांनी त्यांचा मेंदू बाहेर काढला आणि तो थेट घरी नेला. आइन्स्टाईन यांना आधीच माहीत होतं की माझ्या अवयवांसोबत छेडछाड होऊ शकते. याचा पुरावा आपल्याला Brian Burrell postcards from brain museum या पुस्तकात मिळतो. आइन्स्टाईन यांनी आधीच लिहून ठेवलं होतं की त्यांच्या अवशेषांशी छेडछाड केली जाऊ नये. अंत्यसंस्कारानंतर त्यांचे अवशेष गुप्तपणे कुठेतरी विखुरले जावे. पण हार्वे यांनी कुटुंबाच्या परवानगीशिवाय त्यांचा मेंदू चोरला. त्यांनी जवळपास वीस वर्ष मेंदू स्वतःजवळच ठेवला होता. तसंच यावर त्यांनी अभ्यास सुद्धा केला होता. डॉक्टर हार्वे यांचं म्हणणं होतं की जगातील सर्वात प्रतिभावान व्यक्तीच्या मेंदूचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आइन्स्टाईनने त्यांच्या शरीराची कोणतीही चाचणी करण्यास मनाई केल्यानंतरही त्यांचा मुलगा हॅन्स याने डॉक्टर हार्वे यांना त्यांचं काम करू दिलं. वास्तविक हॅन्सचा असा विश्वास होता की डॉक्टर हार्वे यांना जे करायचंय ते जगाच्या भल्यासाठी आवश्यक आहे. मात्र यावेळी हॅन्सने एक अट ठेवली की त्याचा उपयोग विज्ञानाच्या हितासाठीच केला जाईल.
हार्वेने आइन्स्टाईनच्या मेंदूचे खूप फोटो सुद्धा काढले होते. काही काळानंतर हॉस्पिटलने डॉक्टर हार्वेला मेंदू परत करण्यास सांगितलं, परंतु त्यांनी नकार दिला. पण पुढे डॉक्टर हार्वे यांनी एक गोंधळ केला. त्यांच्याकडे मेंदू नीट वाचण्याची क्षमता नव्हती, त्यामुळे त्यांनी आइन्स्टाईन यांच्या मेंदूचे दोनशे चाळीस तुकडे केले. ते रासायनिक सेलॉइडिनमध्ये ठेवले आणि तळघरात लपवले होते. मात्र हार्वे यांच्या पत्नीला ते आवडलं नाही. तिच्या भीतीमुळे हार्वे तो मेंदू मिड वेस्टला घेऊन गेले. हार्वे यांनी मेंदूवर अनेक ठिकाणी काम केलं आणि त्यांच्या सहकाऱ्यांसह आइन्स्टाईनच्या मेंदूवर संशोधनही करत राहिले. त्यांचा पहिला रिसर्च पेपर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये प्रकाशित झाला होता, ज्यामध्ये आइन्स्टाईनचा मेंदूचा अभ्यास करण्यात आला होता. असा दावा करण्यात आला होता की आइन्स्टाईनचा मेंदू दोन प्रकारच्या पेशींच्या असामान्य गुणोत्तराने बनलेला होता, न्यूरॉन्स आणि ग्लिया. यानंतर आणखी पाच अभ्यास करण्यात आले, पण आजपर्यंत त्यांचा मेंदू पूर्णपणे वाचता आलेला नाही. डॉक्टर हार्वे यांनी आइन्स्टाईन यांच्या नातवाला मेंदूचा एक भाग भेट देण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या नातवाने ही भेट स्वीकारण्यास नकार दिला. यानंतर दोन हजार सातला डॉक्टर थॉमस हार्वे यांचा मृत्यू झाला. सध्या हाच मेंदू फिलाडेल्फियाच्या मटर म्युझियममध्ये. इतक्या मोठ्या आणि प्रतिष्ठित माणसाचा मेंदू चोरल्यावरही डॉक्टर हार्वे यांना कधीही कोणत्याही समस्येला सामोरं जावं लागलं नाही, हे नवलच. पण आइन्स्टाईन इतका महान मेंदू त्यांच्यानंतर आणि त्यांच्या आधी या पृथ्वीवर कधीच झाला नाही. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.